तर हाय फ्रेंड्स, सर्वांना माझा नमस्कार. आणि आज मी तुम्हाला आमच्या घराजवळचा जो परिसर आहे तो दाखवणार आहे आणि टेरेसवरून मी पूर्णपणे दाखवणार आहे, म्हणजे कसं पूर्णपणे छान दिसेलही आणि तुम्हालाही ते खूप छान असं बघायला भेटेल. तर असं हे टेरेसवरती उभा राहिल्यानंतर असं पूर्णपणे दिसत आहे. पूर्णपणे पुढच्या कॅमेऱ्यातून पण मी तुम्हाला सगळा परिसर व्यवस्थित दाखवणार आहे. तर आता एक स्टेप बाय स्टेप पाहूयात. तर असा हा पुढचा आहे, म्हणजे घराच्या पुढून जो रस्ता आहे त्याच्या साईडने बघा, रस्त्याच्या दोन्ही साईडने खूप छान असं बागायतच आहे, पूर्णपणे हिरवंगार असं. आणि हा जो भाग आहे हा आमच्या एकदम घराच्या पुढचा आहे. तर हे एकदम बघा, म्हणजे रोडच्या एकदम साईडलाच आमचं घर आहे आणि पूर्णपणे असं घराच्या पुढे आहेत आमच्या असे थोडीशी जनावरं वगैरे. आणि पूर्णपणे इथं आंब्याचं, नारळाची आणि हे दोन मोठी आहेत तशी बाबळीची झाडं आहेत. त्यानंतर इकडची जी आहेत हे शेजाऱ्यांची घरं आहेत, काही आमचीच आहेत. हे पूर्णपणे त्या साईडचा भाग पण म्हणजे चारही बाजूनी बघा खूप मस्त असं हिरवंगार वातावरण आहे. आणि हे इकडच्या साईडचा पूर्णपणे आता पाऊस पडून गेलेला आहे आणि असंही हिरवंच असतं, पण पाऊस पडल्यामुळे पूर्ण झाडं पण अशी ना हिरवीगार खूप जास्त टवटवीत दिसत आहेत. हे एका साईडचं, घराच्या या साईडचा भाग आहे. आणि मग यांचेच शेजारचे म्हणजे यांचे चुलत्यांची घरं आहेत ही इकडच्या साईडचं आणि हे इकडच्या साईडचं. पलीकडे ह्या झाडांच्या पलीकडे आणखी एक आहे, म्हणजे टोटली 4 फॅमिली असे. आणि हे पावसामुळे असं टेरेसवरती पाणी साठलेलं आहे. आणि घराच्या पाठीमागचा जो भाग आहे तो बघा, म्हणजे घराच्या पाठीमागे एक शेजारच्यांची केळीची बागच आहे. तर खूप छान आहे, कुठेच तुम्हाला रान असं मोकळं दिसणार नाही, दूर दूरपर्यंत पाहू शकता. खूप सगळीकडे पूर्णपणे असं एकदम बागायत भाग आहे हा. खूप छान वाटतं, म्हणजे कोणताही सीझन असो असंच हिरवंगार तुम्हाला पाहायला भेटेल. तर हा आमच्या घराच्या एकदम पाठीमागचा भाग आहे. तर हे बघा आमचं पाठीमागचं डोर पण आहे इथं आणि असं हिरवंगार वातावरण. आणि हा घराच्या दुसऱ्या साईडचा, तर इथे पेरूचं झाड आहे आणि पेरूला बघा थोडी थोडी पेरू दिसत आहेत. तरी आता सगळी फुलांची झाडं काढलेली आहेत, साईड साईडची मोठी झाडं ठेवलेत फक्त. आणि हे जे आहे हे मोठ्या म्हणजे यांच्या मोठ्या चुलत्याचं घर आहे. तर असं रानातली वस्ती आहे आमची.
आणि असं पूर्णपणे इकडचा भाग पण बघा, पूर्ण म्हणजे रोडच्या पलीकडचा भाग पण पूर्ण असा आहे. तर घराच्या चारी बाजूंना मस्त असा एकदम हिरवागार असा परिसर लाभलेला आहे. मस्त असं एखादा पिक्चरमध्ये दाखवतील असा सीन आहे आमच्या घराचा. आणि आता हे पूर्णपणे मी तुम्हाला सगळ्याच बाजूंनी दाखवलेलं आहे, पूर्णपणे चारीही बाजूंनी एकदम व्यवस्थित. तर सगळ्याच बाजूंनी तसंच वातावरण आहे, त्यामुळे कोणतंही दाखवलं तरी पूर्णपणे तेवढंच हिरवंगार आहे आणि एवढंच मस्त दिसायला आहे. तर असं एकदम मस्त असा आमचा परिसर आहे.
तर आता या म्हणजे घराच्या साईडचा परिसर तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमधून थोडासा दिसलेलाच होता, पण मी प्रॉपर वरून छान असा शूट केलेला होता. आणि हा व्हिडिओ माझा अपलोड करायचा राहिला होता, कारण गावाकडे थोडासा नेटवर्क प्रॉब्लेम होता म्हणून. तर आमच्या घराच्या साईडला जे पेरूचं झाड आहे आणि तिथला बघा हे पेरू पाडत होते. दोन पेरू मला दिसलेले होते छान असे पिकलेले, मग म्हटलं यांना काढून द्या मला. तर हेच चाललेलं होतं. तर ज्यावेळेस गावी होतो त्यावेळेस काय झालं, म्हणजे एकतर कसं राहायचं, डेली मला व्हिडिओज अपलोड नाही करता आले, कारण की एक एवढ्या दिवसांनी गेलेलो होतं, त्याच्यामुळे मग सारखं मोबाईल किंवा असंच नाही करू शकली मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं नेटवर्कचा पण खूप प्रॉब्लेम होता, अपलोड व्हायला खूप वेळ जायचा तिकडे, त्याच्यामुळे पण मग मी हे नाही टाकले. आणि अशा काही काही मग असं नाही का छान छान मला मोमेंट वाटले होते, त्या मी शूट केलेले होते आणि म्हटलं मग नंतर टाकता येईल. तर तोच हा व्हिडिओ आहे. असंच नाही का म्हणजे काही गोष्टी असतील. आता याच्यामध्ये थोडंसं पहिल्या व्हिडिओमधले सुद्धा छोटे छोटे क्लिप आहेत, पण कसं माहिती आहे का, आता मी इकडे आली ना, थोडंसं एक आठवणी म्हणून मी टाकलेलं आहे. तर ही जी आठवण आहे ही बघा तुम्ही पाहिलेली असेल, हा माहेरचा व्हिडिओ आहे छोटासा. तर ज्या दिवशी आम्ही पहिल्यांदा माहेरी गेलो होतो त्यावेळेस जेव्हा आम्ही रानात असंच गेलो होतो फेरफटका मारायला तेव्हाच आहे. आणि आत्ता ते बघताना मला सुद्धा इतकं छान वाटते, कारण की मी इकडे आली आणि मग परत नाही का आपल्या ज्या आठवणी असतात माहेरच्या, खूप छान वाटते बघायला. असं वाटते परत तिकडे जावं, आल्यानंतर इकडे अजिबात करमलं तर थोडं पण नाही, सारखी तिकडचीच आठवण यायची. तर बघा आता या ठिकाणी काय चाललेलं आहे, तर <laughs> पान खाण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर माझे चुलते जे आहेत ते मला सुपारी कातरून म्हणजे अडकित्याने सुपारी कातरतात, म्हणजे ते रेग्युलर पान खातात ना, त्याच्यामुळे मग असं नाही का कधी कधी ते म्हणतात खायचं का पान वगैरे, मग आपण म्हटलं ना हो की लगेच ते मस्त एकदम बारीक सुपारी कातरून देतात आणि पान पण बनवून देतात आपल्याला खायला. मग कसं घरचं पान म्हणजे मला मसाला पान तर नाही आवडत बरं का, म्हणजे आवडतच नाही ते, पण हे कसं साधं पान राहतं, याच्यामध्ये फक्त चुना थोडासा आणि कातच टाकलेला असतो, त्याच्यामुळे मग मी हे थोडंसं खाते एखाद टायमिंगला किंवा सणाला वगैरे असतं, म्हणजे गावी पंचमी किंवा असं संक्रांतीचा सण झाला की नाही, जेवण झाल्यानंतर आवर्जून पान खाल्लं जातं. तर हेच आहे माझे काका जे आहेत 3 नंबरचे, तर ते असं पान बनवून मला दिलं त्यांनी. परत माझं झाल्यानंतर आरुला आणि शियाला पण दिलं, कारण ते मागत होते म्हणून थोडं थोडं त्यांना असं कट करून दिलं.
तर खूप छान माहेरच्या आठवणी खरंच खूप भारी असतात, म्हणजे छान असतं प्रत्येकाचंच, म्हणजे प्रत्येक मुलीलाच माहीत असतं की माहेर काय असतं, तिकडच्या आठवणी काय असतात किंवा माहेरचं सुखच म्हणजे नेमकं काय असतं ते माहेरलाच गेल्यावरती कळतं. आता फक्त आठवण येते सगळ्यांची, किती छान 2-4 दिवस जरी राहिलं तरी असं वाटतं किती दिवसाचा आपण आराम करतोय, किती छान वाटतं ते. तर <laughs> आरुने पान खाल्ल्यानंतर, मी पान खाल्ल्यानंतर शियाने पण मग तोंडात घातलं होतं. आणि बघा ही आठवण आहे, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलेलाच असेल. आम्ही रानात गेलेलो, भर दुपारी रानात गेलो होतो माहिती आहे का, तरीसुद्धा एवढं छान वाटत होतं. ऊन वारा पाऊस कशाचाही विचार न करता आम्ही असं भटकत होतो. कारण की कसं माहिती आहे का, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतला पाहिजे, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये असं आनंद असतो की नाही तो घेतला पाहिजे. तर त्यासाठी जिकडे जसं असेल ना वातावरण, म्हणजे इकडे इकडं असलं की इकडच्यासारखं, तिकडे तिकडे गेलं की तिकडच्यासारखं, मला असं खूप एन्जॉय करायला आवडतं एकदम छान, म्हणजे जसं आहे ना तसं. आणि माहेर असल्यामुळे तर तिथं कोणत्या गोष्टीचं बंधन नसतं किंवा काहीच नसतं, जसं आपल्याला पाहिजे तसं आपण वागू शकतो. आणि घरचे पण आमचे खूप फ्रीली आहेत, म्हणजे आम्हाला ते समजून घेतात किंवा आम्हाला काय आवडतं ते करू देतात, त्याच्यामुळे असं काय अडचणच नसते. तर हा व्हिडिओ पण तुम्ही पाहिलेला होता छोटासा. तर असेच आता खूप आठवण येते गावाकडची. आणि फायनली माझा जेव्हा माहेरचा निरोप होता, म्हणजे परत मी 5-6 दिवस राहिल्यानंतर जेव्हा परत आम्हाला सासरी यायचं होतं, तर बघू शकता की निघायचं म्हटलं की हे चाललेलंच असतं, सगळेजण हळदी कुंकू लावून पाय वगैरे पडतात किंवा सगळे निरोप द्यायला येतात. तर आमची फॅमिली खूप मोठी आहे, जॉईंट फॅमिली, शेतकरी फॅमिली, त्यामुळे सगळे इकडे तिकडे होते, रानात होते. पण मग आम्ही, मी, माझी बहीण आणि आमच्या वहिनी म्हणजे मोठा भाऊ ते पण चाललेले पुण्याला, त्यामुळे मग परत सगळे आम्हाला घालवायला आलेले. कारण की शेवटचं म्हणजे गाठ पडते ना, कारण की त्याच्यानंतर परत आम्ही 4-5 महिन्यानंतरच येणार असतो. मग परत जे जे रानात होते ते सगळे परत आम्हाला घालवायला घरी आलेले होते. मग हे असं आमचं चाललेलं होतं, सगळ्यांचं एकमेकांच्या पाया पडणं वगैरे. जे छोटं आहे ते माझ्या पण पाया पडत होते, मी मोठ्यांच्या, म्हणजे असं हे चालूच असतं. खूप छान वाटतं. आणि एवढा एवढा उशीर लावला कारण की प्रत्येकाला प्रत्येकासोबत थोडंसं बोलायचं होतं. आणि हे असं बायकांचं तर माहितीच आहे की जिथे पण बायका असतील तिथे वेळ हा लागतो थोडासा जास्त. आणि मग हे काय असं एक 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 जण येत होतं आणि मग त्यांच्या पाया पडून आपलं निघायचं माझं चालू होतं. तर शियाच्या मध्ये अशी लुडबुड लुडबुड होते, ते दोन्ही माझी एक वहिनीची एक दोन्ही पर्स घेऊन तिने अगोदरच गाडीमध्ये नेऊन ठेवलेल्या होत्या. तर किती मस्त ना हे वातावरण होतं नाही का, एकदम म्हणजे पाऊस पडून गेलेला होता, म्हणजे एक नॅचरल वातावरण तर भारीच होतं, पण हे वातावरण किती मस्त आहे ना की माहेरचे सगळी लोक आपल्याला ज्यावेळेस घालवायला येतात खूप छान वाटतं, म्हणजे असं एकदम भरून आल्यासारखं. कारण की त्याच्यानंतर परत 2-4 महिन्यानंतर तर आम्हाला तर इकडून खूप उशिरा जायला भेटतं, सारखं सारखं जायला भेटतच नाही. आणि असंच चाललेलं होतं सगळ्यांना, म्हणजे घरच्यांना तर आता खूप भकास वाटणार होतं, कारण की आम्ही सगळेच एकदम चाललेलो होतो. बहीण माझी, त्याच्यानंतर मी चालली होती, वहिनी, भाऊ आणि 2 बहिणी पण छोट्या, म्हणजे माझ्याकडे एक येणार होती आणि पुण्यात पण एक राहणार होती. त्याच्यामुळे जवळजवळ आमचं अर्ध घर म्हणजे जेवढे आलेले होते एक्स्ट्राचे ते सगळे परत चाललेले होते.
त्याच्यामुळे घरच्यांना परत अजिबातच करमणार नव्हतं. तर त्यासाठी ते सगळ्यांना नाही का छोट्या छोट्या मुलींना घेऊन परत परत त्यांना एकदमच असं हे करत होते. आणि एवढं सगळं चालू असताना आमचे मोठे बंधुराज थोडेसे रागावले पण होते, कारण की खूप उशीर लावताय म्हटले तुम्ही खूप उशीर लावताय, कारण की पुढे पुण्याला जायचं असतं, खूप ट्रॅफिक असतं. तर असं हा एकदम चाललेला होता आमचा निरोप. माहेरहून निघताना अशी दरवेळेस अशीच कंडिशन असते नाही का, सगळेजण असे घालवायला उभे असतात. आणि यानंतर परत आम्ही आमच्या गावात थोडंसं थांबलो होतो. म्हणजे माझी आईसोबत आली होती, ती देवाला आली होती, कारण की जे आषाढ महिन्यातलं किंवा काय माहिती तिचं कोणतं तरी एक देवाला जायचं होतं वहिनीला आणि त्यांना, मग त्यांचं तेच चालू होतं. त्यावेळेस मग आम्ही असंच गाडीत थांबलो होतो, कारण की मग नाही का मुलांना घेऊनच थांबलो होतो खाली, थोडंसं चिखल पण होता आणि त्यांना थोडंसं फिरायचं पण होतं, त्याच्यामुळे मग आम्ही गेलो पण नव्हतो, कारण की गाडीतच बसलो. आणि हे असं चालू होतं एकदम सगळ्यांचं. तर ही जी जागा आहे ना, आमची शाळा आहे तिथं, म्हणजे प्राथमिक शाळा आहे, तिथलं पूर्णपणे हे वातावरण आहे. आणि त्यानंतर मग हे असा आमचा प्रवास चालू झालेला होता माहेरून सासरकडे. मग असंच एकदम छान नाही का थोडंसं म्हणजे जायचं म्हटलं की माहेरून जायचं म्हटलं की थोडंसं नकोच वाटतं, कारण की वाटत होतं आणखीन 8-4 दिवस तरी राहावं, थोडासा अजून आराम करावा, पण मजबुरी असते, जावं तर लागणारच असतं.
आणि फायनली परत आम्ही आमच्या गावी म्हणजे सासरी पोहोचलेलो आहोत. आणि त्या ठिकाणी मग मी सगळ्यांना चहा वगैरे केला, कारण की मला अगोदर त्यांनी सोडलं, माझं गाव अगोदर लागतं, त्यानंतर परत इंदापूरला त्यांना माझ्या एका बहिणीला पण सोडायचं होतं दुसऱ्या जी आलेली होती सोबत ती, आणि नंतर मग ते तसेच पुण्याला जाणार होते. तर मग हे चालू होतं. मी आल्यानंतर चहा ठेवला, सगळ्यांना चहा वगैरे दिला आणि एक 5 ते 10 मिनिट जास्त नाही थांबलेच नाहीत, कारण की त्यांना असंच पुढे जायचं होतं, त्यामुळे ते पटकनच जायचं जायचं म्हणत होतं. मग फक्त चहा केला आणि काहीच नाही, नाश्ता वगैरे पण काही केलं नाही, कारण आम्ही घरूनच येताना जेवण वगैरे करून आलेलो होतो. तर असं हे आमचा एकदम माहेर टू सासर असा प्रवास झालेला आहे. एक <laughs> अर्ध्या पाऊण तासाचाच होता, जास्त नाही, पण तरी पण आता सगळेजण घरी आलेत म्हटल्यानंतर चहा पाणी वगैरे सगळं बसणं बोलणं थोडंसं चालूच असतं. दरवेळेस तो येताना येतोच आमच्याकडे. आणि तर हे असं पूर्णपणे चहा पाणी केलं मग मी त्यांना. आणि परत मग मी सासरी एक दिवस थांबली, त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुण्याला आणि तिथून दुसऱ्या दिवशी परत लगेचच आम्ही मग गुजरातला निघालेलो होतो. आणि हे जे वातावरण दिसतंय ना एकदम छान असं, हा निसर्ग जो आहे हा लोणावळा खंडाळाच्या त्या भागातला आहे. खूप छान नेचर दिसत होतं आणि म्हणून थोडंसं ते शूट केलेलं होतं. थोडासा उशीर झालेला होता त्याच्यामुळे जास्त काही शूटिंग नाही करता आली आणि ट्रेनमध्ये होतं त्याच्यामुळे आवाज पण येत होता पूर्ण. तर असा आमचा हा पूर्णपणे प्रवास झालेला आहे. तर माझा हा व्हिडिओ म्हणजे गावाकडच्या काही आठवणी होत्या माझ्या किंवा माहेरचा निरोप होता. आणि आता इकडं असल्यामुळे मला ते खूपच छान वाटते, म्हणजे मलाच बघायला खूप छान वाटते नाही का, असं वाटते परत तिकडे जाऊन राहावं. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. तर नंतर अशाच छान छान व्हिडिओंसोबत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.